जय शिवराय यूट्यूब फॅमिली. माझ्या सर्व सबस्क्रायबरच्या इच्छे इच्छेसाठी मी आज व्लॉग तयार करत करत आहे. सर्वांनी सांगितलं की आज व्लॉग तयार करा. हे बघा, आता आमची शेतात जायची गडबड चालू झालेली आहे आणि आम्हाला आता शेतात निघायचं आहे. त्यामुळे आता आमच्या घरी शेळी आहे, हे काही बकरा आहे आणि गाय बांधलेली आम्ही आता सावलीसाठी. आता आम्हाला यांचे यांना वैरण पाणी करून शेतामध्ये निघायचं आहे. दहाचा वेळ झालेली आहे आता ही सकाळची. सगळं आवरून फराळ पाणी करून आम्हाला आता निघायचं आहे. हे बघा आमचं हे घर आणि हा बघा आमचा दादू खेळतोय त्या छोट्या पिल्लांसोबत. आमचे नवी चार पाच दिवसाचे चार चार पाच दिवसच झाले असतील, चार पाच दिवसाचे पिल्लं आहे. इथं आधी गाय इथं बांधलेली होती उन्हामध्ये, ते जास्त ऊन पडल्यामुळे आम्ही काय करतो, इथून सोडतो आणि तिला दिवसभर इथं सावलीत बांधतो. कसं आता ऊन जास्त पडतं ना, आणि इथं त्यांचे वैरणी ठेवलेल्या असत्या. हे भूस ठेवलेलं आहे तुरीचं, काही वैरणी टाकलेल्या आहेत, हे गवत आहे आमच्या गाईसाठी ठेवलेलं. तर हे गवत तोडून आम्ही टाकत असतो. हे शेळीसाठी गवत ठेवलेलं आहे. दिवसभर शेळी घरीच बांधलेली असते ना, त्याच्यामुळे आता हे गवत मी शेळीला टाकणार आहे. तिला आत्ताच पाणी पाजलं, पाणी पिली थोडं आणि म्हणलं थोडा वेळ तिचे पिल्लं तिच्याजवळ खेळायला मोकळे सोडले का, नंतर दिवसभर त्यांना संध्याकाळपर्यंत नाही सोडत आम्ही दूध पाजण्यासाठी. आणि कसं आहे ना, आमचा दादू पिल्लांसोबत खूप मस्ती करतो, त्याला खूप आवडते छोटे छोटे पिल्लं बघायला. आता तिला मी गवत टाकलं आणि आता तो बघा कसा खेळतोय पिल्लांसोबत आणि सांगतोय की हा दुसरा जो मोठा बकरू आहे ना आमचा, तो खूप भयंकर आहे, त्या त्याच्यापासून याला वाचव असं मला सांगतोय. तो बघा कसा खेळतोय आणि त्याला उचलून घ्यायला खूप मजा वाटते हा त्या पिल्लायला. आणि एक बघा कसं इकडं बाजूला खेळतोय. तर कसं ते पण छोटे छोटे पिल्लं पण खेळते आणि आमचा दादू पण त्यांच्यासोबत एन्जॉय करतोय. असं असतं आमचं रोजचं वातावरण. हे बघा आमचे आता ही माझी आमची मा मुलगी आहे माझ्या जावची, खूप एन्जॉय करते. झोप झोप आलोय आम्ही आता शेताजवळ जवळ. हे बघा असं वातावरण असतं. आम्ही पहिले गा पायी जायचो, पण आता आम्ही गाडीवर जातो. पायी म्हणजे गाडी बैल होती पहिले आमच्याकडं, बैल होते ना त्यावेळेस आम्ही कधी पायी जायचो, कधी गाडी बैलात जायचो, पण आता गाडीवर जातो. आमचं शेताचं अंतर एक किलोमीटरपर्यंत आहे बघा, घरापासून एक किलोमीटरपर्यंत आहे. आणि जवळच थोडे जवळ गेल्याच्यानंतर एक रस्त्यात आमची समजा विहीर आहे जवळच. आता मी तुम्हाला ती विहीर पण दाखवते बघा, कारण पायी यायचं म्हणलं ना तर खूप दूर जातं, त्याच्यामुळे आम्ही ना गाडीवर येतो. आणि आम्हाला संध्याकाळच्या वेळेस गाईसाठी बकरीसाठी वैरण न्यावं लागते ना, त्याच्यामुळे आम्ही पायी नाही येत. कसं स रिकामा आपण पायी जाऊ शकतो एवढ्या दूर, पण ते वैरणी घेऊन पायी जायला नाही जमत ना, त्याच्यामुळे आम्ही गाडीवर जातो.
असं वातावरण असतं आमच्या गावाकडचं. तुम्ही जर शहरातल्या शहरातले असले तर बघा, जे गावाकडचे असेल असतील त्यांना तर माहीतच असेल. आणि पूर्ण डांबरी रोड आहे आमच्या शेतात यायला, त्याच्यामुळे काही अडचणच नाही. गाडी एकदम मस्त जाते जाते. पूर्ण मेन रोड आहे, जर मेन रोडच आहे. हे बघा, आलेलं आहे आमचं शेत जवळच. म्हणजे आज आम्हाला दिवसभर शेतात नाही काम करायचं, जे शेतात काम करायचं ते अजून पुढे आहे, दाखवते मी ते पण तुम्हाला. इथेच आमची विहीर आहे बघा, तुम्हाला मी विहीर दाखवते. इथंच आमची विहीर आहे आणि काही गहू आहे इथं आम्ही पेरलेला आणि बाजूलाच विहीर आहे. आता कसं झालं आहे ना, उन्हाळ्यामुळे ना यावर्षी पाणी तो आता का थोडं कमी पडलेलं आहे. हे बघा, इथं समोर विहीर आहे आमची, हे शेत आहे आमचं आणि इथं समोर विहीर आहे. हे बघा, चिंच सापडली, चिंच घेतली मी हातात आणि फोडली आणि मला आता ती खायची बघा. तर माझ्या लक्षात आलं की आज एकादशी आहे, त्याच्यामुळे तिथंच मी माझ्या मनाला आवरलं आणि शेतात गेले, शेतात गेले विहिरीच्या. हे बघा, इथेच एक मिरचीचं झाड आहे, त्याला मिरच्या आहे थोड्या लागलेल्या. हे स्टार्टर, ही आमची विहीर. आणि रात्री आम्ही ची मोटर चालू होती, त्याच्यामुळे आता विहिरीतलं पाणी खूपच, ते बघा खूपच खोल गेलेलं आहे. आणि उन्हाळ्यामुळे आता आम्हाला पाणी कमीच पडत असतं. हे बघा, विहिरीतलं पाणी खूप कमी झालेलं आहे. हे हा गहू आहे आमचा. आणि त्या दिवशी मी एक व्हिडिओ टाकला होता बघा, शॉर्ट व्हिडिओ गहू, आणि त्या दिवशीच्या आणि आजच्या गावामध्ये फरक बघा बघा तुम्ही. आणि असं काही गहू थोडा वातावरणामुळे पडलेला आहे बघा, त्या दिवशी वारं सुटल्यामुळे थोडा पडलेला आहे. हे बघा, असा गहू आहे. आणि त्या दिवशी तुम्ही बघितलं, तो व्हिडिओ बघितला असता ना शॉर्ट व्हिडिओ, त्यात बाजरी खूप छोटी छोटी होती बघा. खुरपून आणि तिला एक पाणी दिलं तर बघा किती मस्त झालेली आहे बाजरी. हो ना, छान आहे ना बाजरी आता. हे बघा मित्रांनो, हे शेत आहे ऊसाचे, असा उगलेला आहे बघा ऊस, अजून छोटा छोटा आहे. आणि याच्यात काय झालं माहिती आहे का, आम्ही ऊस आणताना आधी वाडे काढून आणल्यामुळे ते थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणजे त्याचे काही डोळे ना खराब झाले. तर त्याच्यामुळे मी काय केलं, काही त्यातला ऊस, हे बघा इथं काही हे गवत आहे परत गाईसाठी लावलेलं आहे, काही काय केलं मी मग इथं, हे बघा असं आहे ना, हा ऊस आहे ना इथं लावलेला, ते बघा हे डो किती दाट आहे हा. मग मी काय केलं, त्यातले काही हे होते ना डोळे उरलेले, त्यातले असे छोटे छोटे असे छोटे छोटे तुकडे केले आणि ते इथं ना एकदम असे दाट लावून दिले. आता काय करणार आहे आम्ही, काही दिवसांनी यातल्या पूर्ण या तुटा भरून काढणार आहे. हा जो ऊस आहे ना इथं लावलेला हा दाट, हा मी आम्ही असा काढून घेणार आहे यातून. आणि हा हे जिथं समजा आपण कापाशीच्या कशा तुटा भरतो तसे जिथं तूट आहे, जिथं समजा उगलेला नाही ऊस, तिथं हा ऊस लावून देणार आहे. हे बघा आमचं शेत, बऱ्याच जण म्हणायचे की व्लॉग टाका, व्लॉग टाका, म्हणून सगळ्याच्या आग्रहामुळे आज व्लॉग बनव बनवला आहे बरं मी मित्रांनो. असे शेत आहे बघा आमचे. हा बघा आता लसूण, हा आता लसूण पूर्णपणे तयारच झालेला आहे. पण कसे आहे ना, आमच्या घरचे समजा आमचे सासू सासरे त्यांचं म्हणणं कसं आहे, हा लसूण आता याच्या माना बारीक पाडलेला आहे, पण कोणाचं म्हणणं कसं आहे समजा हा जो लसूण आहे इथं अशी एक गाठ तयार होती बघा. ज्यावेळेस ही गाठ तयार होईन इथं त्यावेळेस तो लसूण काढण्यायोग्य होतो. आता असं झालेलं आहे, अजून आठ दहा दिवसामध्ये तर काढण्यायोग्य होऊन जाईल. एवढा लसूण लावलेला होता मी, तीन किलो बी लावलेलं आहे इथे एवढ्या जागेमध्ये. इथं आमची आधी कपाशी होती, कपाशी काढून नंतर आम्ही इथं ऊस लावलेला आहे. आणि हे बघा, हे आंब्याचं झाड दिसतं ना, हे आम्ही घरी स्वतः कलम केलेली बघा ह्या आंब्याची. बघा किती छान कलम आलेली. आणि इथं होता आमचा गहू, तीन गल्ल्या मोसंब्याच्या तीन गल्ल्या होता. हे तीन रांगेमध्ये गहू होता, थोडाच गहू होता मोसंबीमध्ये लावलेला. काही मोसंबीमध्ये अद्रक होती आणि काही याच्यामध्ये गहू लावला, गहू पेरलेला होता. पण ते काय झालं, गहू आम्ही पेरला आणि गहू पेरल्याबरोबरच डी पीला काहीतरी प्रॉब्लेम झाला. आपला शेतकऱ्याचं असंच असतं, डी पीला काही प्रॉब्लेम झाल्यामुळे काय झालं, लवकर पाणी नाही दिलं गेलं आणि त्याच्यामुळे तो गहू ना असा थोडा झडतीला कमी होईना असं असतं. हे बघा आम्ही इथं जमा करून ठेवलेला आहे इथे आता, आणि मळणी यंत्र येणार आहे आता थोड्या वेळाने. काल आम्ही पूर्ण जमा करून ठेवला बघा इथं. ह्याच्यात काही शेवग्याचे झाडं होते बघा, आणि ते शेवग्याचे झाडं त्याच्या तोडून आम्ही बाहेर फेकणे फेकायचं पण काम चालू आहे, कारण मोसंबीला आहे ना त्यांना वासा पडतोय त्याच्यामुळे. हे बघा काल आम्ही एवढे शेवग्याचे झाडं बाहेर जमा केले, ग तेवढा गहू जमा करून आणि यातले काही शेवग्याचे झाडं बाहेर फेकले बघा. बसलो होतो मळणी यंत्राची वाट बघत आणि लगेच झाले आगमन आमच्या मळणी यंत्राचे. बघा आले आता मळणी यंत्र, आता आम्हाला गहू तयार करायचा आहे.
व्हिडिओ काही काढते येणार नाही मग नंतर.
मळणी यंत्र एकदा चालू झाले तर काही व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवता नाही येणार, त्यामुळे आता इथेच माझा व्लॉग मी आता संपवत आहे.
तुम्ही कुठं लावायचं?
हे बघा लावले आम्ही मळणी यंत्र व्यवस्थित, आता आम्हाला गहू तयार करायचा आहे. कसा वाटला व्लॉग नक्की कळवा.